नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे पेढे. तर पेढे मी खवा आणलेला आहे इथे पावशेर. तर पावशेर खवा, 1 वाटी साखर आणि 1 चमचा इलायची पावडर. चला तर आता आपण पॅन पुसून घेतलेला आहे, गॅसवर ठेवलेला आहे मी आणि आता लगेचच आपल्याला त्यामध्ये खवा टाकून द्यायचा आहे. मी 1 चमचा तूप पण टाकलेला आहे आणि खवा आता मी पॅनमध्ये टाकून दिलेला आहे आणि 1 वाटी साखर पण टाकलेली आहे. खवा आपल्याला सर्व विरघळून घ्यायचा आहे साखरेमध्ये. बघा विरघळायला सुरुवात झाली खवा. बघा सर्व खवा विरघळला छानसा. अजून 10 मिनिटे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. सर्व साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि घट्टसर बनवायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी पेढे केले होते, पण त्यामध्ये मी दूध टाकलं होतं खव्यामध्ये, ते वेगळे पेढे होते. यामध्ये मी फक्त साखर टाकलेली आहे आणि 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे, बस एवढंच टाकलेलं आहे. घरच्या घरी खूप छान पेढे होतात ते. बघा बरंचसं मिश्रण घट्ट झालेलं आहे. सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली लागू नये. बघा आपला गोळा तयार झालेला आहे मस्त. बघा किती सुंदर झालेला आहे घट्टसं. आता आपण त्याचे पेढे बनवणार आहोत. चला तर पेढे बनवून पण झाले माझे. आता आपण साखरेमध्ये ते पिठी साखरेमध्ये मी घोळसून घेणार आहे. बघा पिठी साखरेमध्ये घोळून घेतलेले आहेत. किती छान पेढे झालेले आहेत आपले, तुम्ही बघू शकता घरच्या घरी आणि झटपट होतात ते. तुम्हाला जर माझी पेढ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.